या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे प्रेरणादायी आणि आपले जीवन बदलून टाकणारे मौल्यवान विचार. शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ सांगतात की जीवनात सुख, शांती आणि समाधान शोधणे प्रत्येक माणसाचे स्वाभाविक स्वप्न आहे. पण हे सुख बाहेर नसून आपल्या मनातच दडलेले आहे. किंवा मन शांत असते तेव्हा प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण लहान मोठ्या गोष्टींवर रागावतो, तक्रारी करतो, पण स्वामी समर्थ म्हणतात, जिथे राग आहे तिथे बुद्धी नाही आणि जिथे बुद्धी नाही तिथे समाधान नाही. संकटे आणि अडचणी हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे, पण ते सहन करणे म्हणजे देवाने दिलेला आशीर्वाद स्वीकारणे. श्रद्धा आणि सबुरी ही खरी शक्ती आहे. जेव्हा मन भक्तीने आणि विश्वासाने भरलेले असते तेव्हा अंधारातही प्रकाश दिसतो. स्वामी समर्थ फक्त देव नाहीत, तर आपल्या अंतःकरणातील शक्ती आहेत. त्यांचा विचार आणि संदेश जर आपण रोजच्या आयुष्यात उतरवला तर प्रत्येक दिवस आनंद, शांती आणि आत्मविश्वासाने भरून जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.